भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
धनंजय नारायण डुंबरे.
कुठलं गाव?
ओतूर.
काय झालं होतं नेमकं?
कांद्याच्या शेतात पाणी भरत होतो आणि अचानकपणे पाणी बघायला जाताना तो एक लपलेला होता.
किती वाजता?
दुपारी 1 वाजता.
कांद्यामध्ये पाणी भरत होते आणि पाणी भरत असताना
हां. अचानकपणे पाणी बघायला चाललो होतो, थोडंसं बेसावध होतो आणि तो लपलेला होता, त्याने अचानक झडप मारली.
कांद्यात लपला होता का?
हां.
मग तुम्हाला कळलं कधी?
ते झडप मारल्यावर ते लक्षात आलं आणि मग थोडंसं बाजूला पडलो, तो थोडा बाजूला पडला आणि त्याच्यावरती त्याने परत नाही हल्ला केला, तो पळाला.
पळून गेला का?
हां.
मग तुम्ही पुढे काय केलं?
पुढे काही नाही, मग फोन झाला आणि एक वन खात्यावाले आले, त्यांनी नंतर इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले.
बिबट्याच्या कुठे नाख्या लागल्या?
पोटाला येते आणि मांडीला आहे.
पोटाला कुठे जास्त लागल्या?
पोटाला नाही, पोटाला नॉर्मल एकच नक्की आहे आणि इथं मांडीला आहे आतमध्ये.
दवाखान्यामध्ये कोणी आणलं?
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी.
तर तिकडे बिबट्या नेहमीच असतो का?
नाही, एवढ्या 2-3 महिन्यात काही एवढी दहशत नव्हती, पण ते अचानक झालं.
तर तुमची वन खात्याकडे मागणी काय?
पिंजरे वगैरे लावले पाहिजे थोडंसं.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे म्हणाले होते आपण कायमस्वरूपी बिबट्यांचा बंदोबस्त करणार आहे. काय होत नाही?
होत नाही ना त्या प्रमाणात.
तर वन खात्याकडून सहकार्य मिळतं का?
आणि हा, त्यांच्याकडून मिळतं सहकार्य, पण हे असं दिवसा तरी नाही व्हायला पाहिजे. संध्याकाळ सकाळ हा वेळ आहे, पण दिवसा नाही व्हायला पाहिजे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.